नमस्कार, आपण पाहत आहात वास्तव न्युज मराठी. मुसळधार पावसाचा अंबड घनसावंगी तालुक्यात तडाखा, अनेक ठिकाणचे पूल वाहून गेले, शेतकरी अडचणीत, प्रशासनाच्या दाव्यावर मात्र प्रश्नचिन्ह. गेल्या काही दिवसापासून अंबड घनसावंगी तालुक्यात मुसळधार पावसाचा जोरच कायम आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे अनेक नदी नाले तुडून भरून वाहू लागले असून दैनंदिन जीवन विस्कळीत झाले. या पावसाच्या तडाख्यात अनेक पूल जे आहेत ते वाहून गेलेत. या तडाख्यामध्ये मंगरूळ येथील बंधाऱ्याकडे जाणारा पूल दुसऱ्यांदा वाहून गेला आहे. यामुळे गेवराई तालुक्याबरोबरच हा जोडणारा मुख्य रस्ता पाण्याखाली गेल्याने ग्रामस्थ व शेतकरी अडकून पडले. आपत्ती व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह. एकीकडे शासन व प्रशासन, सत्ताधारी विरोधक हे आपत्ती व्यवस्थापन सज्ज असल्याचा दावा करत असताना दिसत आहेत, तर दुसरीकडे अनेक पूल आणि रस्तेच वाहून गेल्यामुळे घटनास्थळी पोहोचणेच कठीण झालं आहे. यामुळे आणखीन जर एखादी आपत्ती उभी राहिल्यास ती परिस्थिती प्रशासनासाठी कशी हाताळायची हे मोठं आव्हान ठरणार असल्याची भीती व्यक्त होत आहे. तालुक्यातील रामसगाव जवळून पुलावरूनही पाणी वाहू लागते, त्यामुळे भीतीचे वातावरण पसरले. यामुळे अनेक परिसरातील नागरिकांना दुसरा पर्यायी रस्ता जो आहे तो वापरावा लागत आहे. मंगळूरमधून बंधाऱ्याकडे जाणारा रस्ता पूर्णपणे बंद झाला असून अधिकारी आणि कर्मचारी देखील घटनास्थळी पोहोचू शकत नाहीत, अशीच परिस्थिती सद्यस्थितीत निर्माण झाली आहे. काही शेतकऱ्यांनी स्वतःहून तात्पुरती डागडुजी करण्याचा प्रयत्न केलाय, मात्र ठोस उपाययोजना न केल्याबद्दल ग्रामस्थातून शासन व प्रशासन यांच्याबद्दल नाराजी व्यक्त होत आहे. दरम्यान ढाकेफळ येथील पूलही पुराच्या पाण्याचा लाटांना तोंड देऊ शकला नाही. प्रचंड वेगाने वाहणाऱ्या पाण्यामुळे पूलच कोसळलाय. याबरोबरच एक रोखा येथेही पूल पाण्यामध्ये वाहून गेलाय. यामुळे गाव व शेतजमिनीमधील संपर्क तुटला असून शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टा वाढतच आहेत. खरीप हंगामात पिकाची लागवड व निगा राखण्याचा काळ सुरू असतानाच पूल वाहून गेल्यामुळे व रस्ते खचल्यामुळे मोठं नुकसान होण्याची भीती आहे. राजकीय बेफिकिरीवर जनतेचा रोष. अंबड घनसावंगी तालुक्यात रस्ते व पुलाची दुरावस्था अनेक वर्षापासून कायमच आहे. तरीही शासन, प्रशासन तसेच राजकीय नेते आणि कार्यकर्त्यांना याची कसलीच पर्वा नसल्याचे चित्र दिसून येते. कार्यकर्ते आपल्या नेत्यांच्या फक्त स्तुतीपुरतेच मर्यादित राहत असल्याचं दिसून येते, पण प्रत्यक्ष समस्यावर उपाययोजना करण्यात कोणीही पुढाकार घेताना दिसून येत नाही. यामुळे सामान्य नागरिकांना प्रत्येक पावसाळ्यात या समस्यांचा सामना करावा लागतो, हे मात्र वास्तव आहे. जर अशीच परिस्थिती कायम राहिली आणि पावसाचा जोर जर वाढत राहिला तर खरीप हंगामातील पिकं शंभर टक्केच धोक्यात येऊन शेतकरी मोठ्या पद्धतीने आर्थिक अडचणी सापडण्याची भीती जी आहे ती व्यक्त होत आहे. याबरोबरच शासन, प्रशासन, सत्ताधारी, विरोधक यांच्याकडून आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज असल्याचे बोल बोलले जातात, मात्र प्रत्यक्ष या गावाला जाणारा, बंधाऱ्याला जाणारा रस्ता जर वाहून जात असेल आणि रस्त्यावरील पुलं जर खचून जात असतील तर या रस्त्याने आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा कधी पोहोचणार असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होत आहे. म्हणूनच अंबड घनसावंगी तालुक्यातील रस्ते आणि पुलाची अत्यंत दुरावस्था झाली असून याकडे कोणीही ढुंकून बघायला तयार नाही असं जे आहे ते चित्र दिसून येत आहे.
अशाच वेगवेगळ्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच लाईक करा, कमेंट करा व शेअर करायलाही विसरू नका.
हा बघा, मंगरूळ बंधाऱ्याकडे जाणारा पूल आहे आणि शेतकऱ्यांना बैलगाडी सुद्धा घेऊन जाता येत नाही. इतके बेकार हाल चालू आहेत मंगरूळचे.
हा, तुझी बी गाडी बैल आहेत ना.
जाणार नाही, टाकून काय करतो मग गाडी बाला?
हा,
बघा,
नाही जाऊ दे, जाऊ दे, सेवा करू दे ना.
इकडे इकडे खाली टाकलं उलट भारी होईल.
शेतकऱ्यासारखे हाल कोणाचेच नाही आहेत.
हा, आहे की नाही?
हे बैलगाडी नेता यावेत म्हणून शेतकरी स्वतः दगड टाकून
पाय मोडी मग बैलाची मग.
जाती रे दमाने.
वाट करत आहेत.
नाही जाणार तिकडून टाक, इकडून इकडून टाकायला, इकडून टाकायला लागेल.
इथं बी टाका.
कसल्याही प्रकारचं प्रशासनाचं लक्ष नाही आहे या ए रस्त्याकडे.
मग आता तू हाणतो सांगतो आम्हाला, इकडे ये ना.
का टाकलं आम्ही तिकडून पलीकडे ते काय दगड.
कुठे? इकडे इकडे ये, खाली उतर.
प्रशासन ढकलाढकल करते या रस्त्यामुळे. तरी पहा, हे शेतकरी आपली बैलगाडी घेऊन जाण्याकरता शेतामध्ये दगड टाकून रस्ता बनव बनवत आहेत. असे बेकार हाल चाललेले आहेत रस्त्याचे या मंगरूळमधील. तरी या रस्त्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष नाही आहे कसल्याही प्रकारचे. याची दखल घेण्यात यावी प्रशासनाने. हे शेतकरी एक तासापूर्वीपासून रस्ता बनवते, तरी या प्रशासनाचे या रस्त्याकडे कसल्याही प्रकारचे ल- लक्ष नाही आहे.
हे खरं या इकडे माझ्याकडे माझ्याकडे.
हे शेतकरी आपले बैलगाडी शेतामध्ये घेऊन जाण्याकरिता स्वतः रस्ता बनवत आहेत दगड टाकून.
इकडे ये ना, फोटो काढायला तिकडे जा. इकडे काय मला
निर्लज्जपणाचा आव आहे या प्रशासनाचा.
अलीकडून अलीकडून लावा, ह्या इथं रुंद करा. अलीकडे दगड हे कष्ट रुंद करा दिलं.
आणि गेली एक महिना झालाय, तहसीलदार येणार आहेत पाहणी करायला, आमदार साहेब येणार आहेत पाहणी करायला, कलेक्टर येणार आहेत पाहणी करायला, असं म्हणत म्हणत तीन वेळेस हा पूल वाहून गेलेला आहे. तरीही ह्या या रस्त्याकडे प्रशासनाचे कुठल्याही प्रकारचे लक्ष नाही आहे.
जाऊ दे बाबा, किती वेळा किती वेळा. किती काय म्हणते, नाही नाही मला
असा प्रशासनाचा भोंगळ का कार्यक्रम चाललेला आहे.
कलाकार.